सदरचा कार्यक्रम हा नुकताच हॉटेल फोर सीझन, मुंबई येथे पार पडला. या कार्यक्रमाला माहिती व तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आदी उपस्थित होते. सौ लंगडे या महाराष्ट्र नवउद्योजक केंद्राच्या माध्यमातून गेली अठरा वर्ष कार्यरत असून आतापर्यंत साडेतीन हजाराहून अधिक नवउद्योजक घडवले आहेत. यांच्या कामाची विशेष दखल घेऊन त्यांना मनुष्यबळ विकास लोकसेवा अकादमी यांच्याकडून कवी अशोक नायगावकर यांच्या हस्ते भारत ज्योती उद्योगरत्न नारी गौरव सन्मान पुरस्कार दोन हजार बावीस, राष्ट्रीय राजर्षी शाहू प्रेरणा पुरस्कार दोन हजार बावीस, आमदार विनय कोरे व नवोदिता समरजित घाटगे यांच्या हस्ते बिझनेस कौन्सिल दोन हजार बावीसमध्ये एक्सलन्स अवॉर्डने लंडन येथे पुरस्काराने सन्मानित केले आहे. पूर्ण भारत देशातील एकाच स्त्रीला सदर पुरस्कार दिला जातो. गोल्डन ह्युमॅनिटी पुरस्कार दोन हजार बावीस आणि वर्ल्ड पार्लमेंट असोसिएशनतर्फे इंटरनॅशनल पुरस्कार दोन हजार बावीस, लोकशाही सन्मान पुरस्कार दोन हजार तेवीस, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते इंटरनॅशनल वुमन पार्लमेंटतर्फे आयकॉनिक वुमन अवॉर्ड दोन हजार तेवीस दिल्ली आदी पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. प्रतिनिधी राजेश जमने, मुंबई.